वृश्चिक राशी, नात्याची गूढ साखळी तुटतीये कारण तो तुमच्याच घरात आहे. चार भिंतींमध्ये चाललंय तुमच्या नात्यावर घातक खेळ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. विवाहित आयुष्य म्हणजे केवळ दोन शरीरांचं नातं नाही, तर दोन आत्म्यांचं बंधन असतं. विश्वास, समर्पण आणि प्रेम या नात्याचा पाया असतो. पण जर हाच पाया कोणीतरी हलवण्याचा प्रयत्न करत असेल, तेही घराच्या चार भिंती आत, तर त्या नात्याला दुःखाचं, संशयाचं आणि अश्रूंचं विष लागू शकतं. वृश्चिक राशी ही राशी बाहेरून कठोर पण आतून खोलवर भावनिक असते. या राशीच्या जातकांचं प्रेम एकदा दिलं गेलं की ते अखेरच्या श्वासापर्यंत टिकवण्याची क्षमता असते. पण अलीकडच्या काळात वृश्चिक राशीच्या विवाहित जीवनात काहीतरी गूढ, अस्वस्थ आणि विचित्र घडतंय, जे समोर स्पष्टपणे दिसत नाही, पण त्याची झळ मनाला जाणवते. घरातच कोणीतरी त्यांच्या जोडीदाराच्या मनावर प्रभाव टाकतंय, नातं तोडण्याचा प्रयत्न करतंय आणि दृष्ट लागल्यासारखी नकारात्मक छाया संसारावर पसरली आहे. संशय निर्माण होतोय, प्रेमात अंतर वाढतंय, संवाद थंड होत चाललाय आणि या सर्वात मोठं धक्कादायक सत्य म्हणजे शत्रू घरातच आहे. तो कोण आहे? कोण घालतोय फूट? कोण करतंय साखळी तुटण्याचा कट? या लेखात आपण ग्रहस्थिती, गुप्त संकेत, घरातल्या शत्रूची ओळख, दृष्ट निवारण आणि नातं वाचवण्याचे उपाय हे सर्व वृश्चिक राशीच्या दृष्टीने सविस्तर जाणून घेणार आहोत. कारण हे नातं मोडू नये, हे प्रेम पुन्हा जुळावं आणि शत्रूचा खरा चेहरा वेळेत समोर यावा, हीच आजची गरज आहे, जे वृश्चिक राशीच्या विवाहित जीवनावर लागलेले दृष्ट, घरातल्या गुप्त शत्रू आणि नात्यात निर्माण झालेली ताटातूट समजून घेण्यास मदत करतील. एक, नात्याला लागलेली दृष्ट. कोणाचं तरी डोळ्यातून विष ओतलं गेलंय. विवाहित जीवनात जेव्हा सर्व काही सुरळीत चालू असतं, तेव्हा एखादी व्यक्ती, कधी शेजारी, कधी आप्त, कधी अगदी घरातील, आपल्या आनंदाने त्रस्त होऊन नजरेच्याद्वारे नकारात्मकता टाकते. वृश्चिक राशीच्या जोडीदारांचं नातं गहिरे असते, पण अलीकडच्या काळात त्यांच्या नात्यात निर्दोषपणे भांडणं, मनात अकारण राग, कोरडे संवाद आणि एकटेपणा वाढत आहे. हे नैसर्गिक नाही, ही दृष्ट आहे. हळूहळू नातं पोखरणारी, मनात विष ओटणारी दृष्ट. दोन, शत्रू घरातच आहे. विश्वासघात घराच्या चार भिंतीतून होत आहे. तुम्हाला वाटतं आपलं घर सुरक्षित आहे, पण जेव्हा जोडीदार अचानक बदलतो, संवाद टाळतो, वेळ न देता अडथळे निर्माण करतो, तेव्हा प्रश्न उपस्थित होतो, कोण आहे हा बदल घडवणारा? ग्रहदोष सांगतात की काही वेळा आपले सर्वात जवळचे नातेवाईक, मेवणे, भाऊ, बहीण किंवा अगदी सासरचे माईलेकरांचे नाते स्वतःचा फायदा साधण्यासाठी नात्याची साखळी तोडण्याचा प्रयत्न करतात. हा विश्वासघात भयंकर आहे, कारण तो बाहेरून नव्हे, आतून होतोय.
तीन. तुटणारं बंधन, पण कापतोय कोण? वृश्चिक राशीचे लोक आपल्या नात्याबाबत प्रामाणिक असतात, पण अलीकडे त्यांच्या नात्यात जी तुटफूट झाली आहे ती स्वाभाविक वाटत नाही. एखादी व्यक्ती जोडीदाराच्या मनात भ्रम निर्माण करत आहे, चुका दाखवत आहे, तेली न दिसणाऱ्या पद्धतीनं, तेव्हा प्रश्न उभा राहतो, आपण वाईट आहोत की कोणी आपल्याविरुद्ध अजेंडा चालवत आहे? खरं तर बंध तुटतो तेव्हा फक्त शब्दांनीच नाही, तर कोणा तिसऱ्याच्या हस्तक्षेपामुळेही होतो आणि त्या व्यक्तीचं नाव लक्षात आलं की पायाखालची जमीनच सरकते. चार. ग्रहयोगांचे गूढ संकेत. कोणते योग देतात नात्याला फाटाफूट? ज्योतिषशास्त्र सांगतं की काही विशिष्ट योग असतात जे नात्यांमध्ये संकट निर्माण करतात. राहू प्लस शुक्र, जोडीदाराच्या मनात दुसऱ्या व्यक्तीबद्दल आकर्षण निर्माण होण्याचा धोका. शनी सप्तम स्थानात, विवाहित नात्यात थंडी, संवादातील दुरावा आणि भावनिक तुटवडा. केतू चतुर्थ ब द्वादश स्थानात, घरात कोणीतरी एकाकी बनतो, दूर जातो, भावनिकदृष्ट्या अलिप्त होतो. मंगळ आणि चंद्र यांचा संघर्ष संशय वाढवतो, सतत मनात गोंधळ निर्माण करतो. हे ग्रह नात्याच्या पायात काटे टाकतात आणि वृश्चिक राशीच्या कुंडलीत सध्या हे काटे सक्रिय आहेत. सहा. विशेष संकेत. काय सांगताय तुमचं अंतःकरण? जोडीदार वेळ न देता टाळतोय का? अचानक त्यांच्या स्वभावात अनोळखी बदल जाणवतोय का? एकाच व्यक्तीचा प्रभाव त्यांच्या निर्णयांवर वाढलेला वाटतोय का? जर सप्तमेश वक्री किंवा पीडित असेल आणि राहू त्याच्यावर दृष्ट टाकतोय तर जोडीदार भ्रमित होतो. हाच काळ आहे सत्य शोधायचा. प्रश्न विचारा, शांत रहा, निरीक्षण ठेवा, विश्वास ठेवा, तुम्ही चुकीचे नाही, पण कोणीतरी तुमच्या नात्यावर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न करत आहे. सात. उपाय. दृष्टकट आणि गुप्त संबंधांचा एढा. युद्ध हे बाह्य नाही, अंतरंगात आहे आणि त्यावर मात करण्यासाठी काही प्रभावी उपाय. मंगळवारी हनुमान चालिसा अकरा वेळा वाचा, दृष्ट कमी होईल. शुक्रवारी जोडीदाराच्या कपड्यांवर गंध लावून ओम क्लीम नमः या मंत्राचा चोपन्न वेळा जाप करा. कालभैरवाष्टक दर रविवारी रात्री वाचल्याने घरातील गुप्त शत्रूचं सामर्थ्य नष्ट होते. श्रीराम सीता यांचं पूजन करून जोडीदारासोबत दीप प्रज्वलित करा, प्रेम पुन्हा फुलवेल. राहू आणि केतू शांत करण्यासाठी नारळ, लिंबू आणि काळं उडदाचं दान करा. विवाहित जीवन हे एखाद्या दिव्यासारखं असतं, तेवत राहण्यासाठी तेलही लागतं आणि सावधताही. वृश्चिक राशीचा स्वभाव प्रेमात पूर्ण समर्पित होणारा, गूढतेने भरलेला आणि आतून खोलवर जाणारा असतो. पण जेव्हा त्यांच्या प्रेमावर, नात्यावर किंवा त्यांच्या भावनिक सुरक्षिततेवर कोणी आक्रमण करतं, तेव्हा त्या व्यक्तीसाठी वृश्चिक विष बनू शकतो.
आज तुमच्या संसारावर दृष्ट आहे. ही फक्त वाईट नजरेची गोष्ट नाही, तर घरातील विश्वासघात, ग्रहांचा कट आणि नियतीच्या एक कठोर परीक्षेचं स्वरूप आहे. नात्यात दुरावा आला आहे, संवाद खुंटला आहे आणि संशय वाढत आहे. पण हे सर्व नशिबाने ठरवलंय असं नाही. कोणीतरी या नात्याच्या धाग्यांना मुद्दामून कापतोय आणि तो शत्रू तुमच्या घरातच आहे. पण हे लक्षात ठेवा, वृश्चिक राशी म्हणजे पुनर्जन्म घेणारा पक्षी फिनिक्स. तुमच्या नात्याला कोणीही उद्ध्वस्त करू शकत नाही, जोपर्यंत तुम्ही तुमच्या अंतप्रेरणेला, सत्याला आणि श्रद्धेला साथ देता. नातं तुटण्याच्या मार्गावर आहे हे जाणणं वेदनादायक आहे, पण ते जपण्यासाठी प्रयत्न करणं हे वृश्चिक राशीच्या जातीला शोभणारं आहे. तुमच्या हातात अजून वेळ आहे. तुम्ही सत्य शोधू शकता, तुम्ही दोषीला उघड करू शकता, तुम्ही तुमच्या नात्याला वाचवू शकता आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही स्वतःला हरू द्यायचं नाही. तुमचं प्रेम खरं असेल तर कोणतीही दृष्ट, कोणताही कट आणि कोणताही ग्रहदोष तुमचं नातं तोडू शकत नाही. त्यासाठी संयम, साक्षरता आणि श्रद्धा यांचा हात पकडा. वृश्चिक राशीचं हृदय जरी शांत दिसलं तरी त्याच्या गाभ्यात एक न संपणारा अग्नी असतो, जो प्रेमासाठी पेटायला सदैव तयार असतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.